नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, T C S paper shift क्रमांक एकमध्ये हा पेपर घेण्यात आलेला आहे बघा. डेट आहे दोन आठ दोन हजार तेवीस. पहिला प्रश्न आहे, जोडीने येणारा शब्द ओळखा. तर सुख दुःख, हे बघा आपण म्हणत नाही का नेहमी की सुखादुःखामध्ये आपल्या साथ नाही दिली तर ते काय कामाचे, तर सुख दुःख हे जोडीने येणारे शब्द आहे बघा. नंबर दोन, रोहन मोजके बोलतो या वाक्यातील मोजके बोलणे या शब्दासाठी योग्य असा शब्द खालीलपैकी कोणता? तर मितभाषी आहे बघा. नंबर तीन, खालीलपैकी प्रमाणलेखानुसार अचूक शब्द कोणता आहे? तर प्रावीण्य. हे बघा वला दुसरी विलांटी आहे, हे लक्षात असू द्या, कारण की हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे आणि वारंवार एक्झाममध्ये विचारण्यात आलेले आहे बघा. नंबर चार आहे, उंटांचा तांडा. हे बघा फुलांचा गुच्छ, उंटांचा तांडा, यावरती मी दोन मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे बघा. उंटांचा तांडा वाळवंटातून जात होता या वाक्यातील रिकामे जागी कोणता योग्य शब्द असेल तर तांडा, उंटांचा तांडा. नंबर पाच, रस्त्यातून जाताना सावकाश व जपून चालावे या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय कोणते? सावकाश व जपून. सहा नंबरचा आहे बघा, गरुड हा उंच उडणारा पक्षी आहे या वाक्यातील विशेष नाम ओळखा, तर गरुड. सात नंबरचं, अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा अर्थ ओळखा, तर आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा. नंबर आठ, वाहने सावकाश चालवा या वाक्याचा प्रकार कोणता? तर आज्ञार्थी. नंबर नऊ, खालीलपैकी प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? तर आशीर्वाद. हे वारंवार येणारं क्वेश्चन आहे आणि टी सी एसचं फेवरेट आहे बघा आशीर्वाद. शला दुसरी विलांटी आहे, लक्षात असू द्या. दहा नंबरचा क्वेश्चन आहे बघा, आभाळ फाटणे या वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर सर्व बाजूने संकट येणे. अकरावा आहे, कळीचा नारद या वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर भांडणे लावणारा. बारावा प्रश्न, खालीलपैकी वाक्यातील सर्वनाम ओळखा. सर्वनाम, राधा मी मै राधा माझी मैत्रीण आहे, ती सुंदर दिसते, तर ती सर्वनाम आहे ती. तेरावा, असंतोष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा, संतोष. चौदावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वाक्यरचना अचूक आहे बघा, तर मोई थुई थुई नाचू लागला अचूक आहे वाक्यरचना. पंधरावा, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे या वाक्य पंक्तीतील हर्ष या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा, तर आनंद. हर्ष मीन्स आनंद.